आज आपण अ, वाघरुळ गावामध्ये इथे आलेलो आहे.
स्वप्नात गेले म्हणे मी अं, इथं कंटाळले म्हणे, आता वास आला त्याला.
तर रजाकाराचा हा गाव होतो.
नंतर अहिल्याबाई होळकरचे कुळातले लोक आले, त्यांनी पूर्ण जाळी पॅक करून दिली.
हा.
एक दिवसात ते बारा बांधली आणि तीन दिवसात मंदिर.
हा.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत जिल्हा आणि तालुका जालन्यामध्ये असलेला वाघरुळ या गावाला, ज्या गावामध्ये आपल्याला एक असे मंदिर पाहायला मिळते ज्या मंदिरामध्ये एकाच गाभाऱ्यामध्ये Tuljabhavani आणि Renuka mata या दोन्ही देव्या बसलेल्या आहेत. जे मंदिर अतिशय सुंदर आहे आणि या मंदिराचा इतिहासही फार महत्त्वाचा आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण वाघरुळ या गावाला भेट देऊयात, या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि मंदिरामागचा असलेला इतिहासही समजून घेऊयात. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करू आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, जसं की आता आपण निघालो आहोत अंबडवरनं वाघरुळ या ठिकाणी जाण्यासाठी. वाघरुळ हे जालना जिल्हा आणि तालुक्यातील एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः एकोणपन्नास किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, तर जालन्यापासून साधारणतः एकवीस किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूया आता थेट वाघरुळ या गावामध्ये. तर मित्रांनो जसं की आता आपण वाघरुळ या गावामध्ये पोहोचलो आहोत, तर आता आपण या गावाची आणि मंदिरांची सविस्तर माहिती वाघरुळ याच गावच्या काही गावकरी मंडळींकडून घेऊयात.
सांगा मला काय आपली देवीची आख्यायिका वगैरे
हे मंदिर सुमारे सोळाशेच्या अगोदरचं आहे.
हा
त्या सुरुवातीला इथं देवीचं संस्थान होतं, म्हणजे आपली Jagdamba mata आहे ना, त्यांचं मंदिर होतं.
हा.
पण कालांतरानं काय झालं, इथं आता गावातले समजा इकडे स्मशानभूमी होती, तर ते स्मशानभूमीमध्ये प्रेत आल्यानंतर जाळल्यानंतर वास येऊ लागला इथं.
हा. हम्म.
मग ते वास आल्यानंतर काय आहे, देवी त्या वासाला त्रासाला कंटाळून अं, एक आमचे इथं पुजारी होते गुरवजी म्हणून, ते आता आम्हाला काही कल्पना नाही त्या गोष्टीची, पण आमचे पूर्वज सांगतात की जसं की वास आला त्याला कंटाळून त्यांनी काय केलं, ते स्वप्नात गेले.
हा. पूर्वज सांगतात. हम्म. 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 कशाच वास इकडे बाजूला काही हे होतं का?
हा हा ते स्मशानभूमी होती ना, तर ते प्रेत जाळल्या जात आहे, त्याचा प्रेताचा वास येऊ लागला.
हा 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 हा.
तर मग ते देवी कंटाळून मन याच्या गुरुवांच्या स्वप्नामध्ये गेली.
हम्म.
स्वप्नात गेली म्हणे मी अं, इथं कंटाळले म्हणे, आता वास आला त्याला, आता मी इथून अं, दुसरीकडं जाणार म्हणे.
हम्म. हम्म.
तर मी इथून अं, हे करून राहिले म्हणे गाडी बैल, सरकाळाची गाड्या बैल आणि त्याला मुंगळ्यांची जोड लावून राहिले म्हणे, आणि जिथं माझ्या गाड्या मोडल म्हणे तिथं तुम्ही हे करा म्हणे, अं, माझं मंदिर स्थापन करा म्हणे.
हम्म. हा. हा. हम्म.
मग त्याच्यानंतर अं, सकाळच्या पारी गुरवाले पूजासाठी, तर त्यांना मंदिरात देवी दिसली नाही.
हम्म.
मग त्यांना रात्री स्वप्न ध्यानात आलं की बाबा काय झालं म्हणून. तर मग ते बघत बघत गेला, मग तिथं त्याला ते गाडी मोडलेली दिसली.
हम्म.
मग तिथं त्यांनी देवीची स्थापना केली, अं, मंदिर बांधलं.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर आपले होळकर, अहिल्याबाई होळकर नाही का, त्यांच्या काळामध्ये त्यांनी महादेवाची स्थापना केली, नंदी बसवला.
अच्छा. हम्म.
मग तिथून पुढे त्यांनी जसं याचा जीर्णोद्धार केला, पण तिकडे ते हेमाडपंथी म्हणून मंदिर बांधण्यात आलं. हेमाडपंथी मंदिर माहिती असेल ना, हा, ते म्हणजे तशा टाईपचं मंदिर होतं.
हा हा.
आता ते नवीन बांधकाम झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे तिथं पण हेमाडपंथी बांधकाम होतं का?
हा हा तिथं हेमाडपंथीच बांधकाम होतं सुरुवातीला.
अच्छा.
हा, सुरुवात सुरुवातीला तिथं.
हा
आता पण जो गाभारा आहे ना, आता पण जो गाभारा आहे तो हेमाडपंथीच आहे.
हा
तो हा हा ते हेमाड ते काढलेलंच नाही अजून.
हा, गाभारा हेमाडपंथी. हा, फक्त पुढचं सभा मंडप वगैरे मोठं केलं.
हा पुढचं, हा हा पुढं पुढचं मोठं केलं आणि वर शिखर बांधलेलं आहे.
हम्म. तर तो गाभारा जेवढा होता तेवढंच मंदिर होतं का म्हणजे?
हा तेवढंच तेवढंच.
हा, मग आता पुढं हा.
नाही नाही, जे सुरुवातीला जे मंदिर होतं ना ते ते मोठं होतं, पण ते पूर्ण दगडी बांधकाम असल्यामुळे ते हेमाडपंथी बांधकाम होतं.
अच्छा. हा हा हा.
ते थोडं असं एक साईज नव्हतं आणि ते ह्या ह्या मंदिरासारखं नव्हतं, ते जरा अलग होतं, दगडी होतं पूर्ण त्याच्यामुळं.
हम्म. हा हा. अच्छा. हा हा.
तर ते समोरचं पूर्ण काढून टाकलं, जे वरचा जे गाभारा आहे तो तोच आहे अजून.
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा तोच.
वरचा गाभारा. मग हे देवीचं ब- म्हणजे देवी समजा इथून जेव्हा गेले तेव्हा हे मग असं मंदिर नव्हतं का?
हा
हे पहिलं छोटं होतं?
नाही, असंच असंच होतं.
असंच होतं का?
हे मंदिर हेच मंदिर हेच होतं
असंच होतं का? हा.
त्याच्यात
फक्त याच्या नाही नाही याच्यामध्ये हे जे याच्यामध्ये खाली पडलं होतं मंदिर आहे, मग खाली हा रिकामं झालं होतं.
देवीची मूर्ती. हा हा, म्हणजे रिकामं झालं देवी गेली तर मग. हा
रिकामं झाल्यानंतर मग अहिल्याबाई होळकरांना काय केलं, त्या ते सगळीकडे संस्थांमध्ये चालले होते त्यावेळेस, तर त्यांनी मूर्ती स्थापना केली, ठळकुमाई बसवली, नंदी बसवला.
हा हा. हम्म. हा. अच्छा, हे नंदी वगैरे सगळे त्यांनी बसवलं.
हा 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 त्यांनीच बसवले.
नंतर हे, अं, आपलं महादेव समजा नंतर बसवलं.
हा हा नंतर बसवले.
आईला त्यांनी बांधलं विठ्ठल रुक्मिणी.
हा नंतर मग ते मग ते अहिल्याबाई होळकरची ते ओळखणच आहे, ते म- नंदीच्या गळ्यामध्ये घंटी लटकलेली महादेव, ते त्यांची ओळखणच आहे ते.
हा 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 हा. हा, बरोबर आहे.
हम्म, सारं हम्म
गळ्यात महादेव पिंड राहत नाही.
नाही नाही, बरोबर.
ते जिथं जिथं अहिल्याबाई होळकरनं काय जे काम केलं ना त्यांच्या गळ्यामध्ये ते आहेच नंदीच्या याच्यामध्ये.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे त्यांनी जीर्णोद्धार म्हणजे नंतर
हा हा, नंतर जीर्णोद्धार झाला.
त्या बाबाला तसंच आहे.
हा नंतर जीर्णोद्धार झाला.
हा हा.
आणि समोर जे आहे ते होम आहे.
हा हा हे होम आहे, ती दीपमाळ आहे समोर.
अच्छा, हे समोरचं.
हे दि- हे असं महादेवा समोर याच्या पुढे नाही राहत, हे देवीच होती म्हणून ही निशाणी आहे.
हा. अच्छा अच्छा.
हे प्रत्येक आहे म्हणून देवीच्या समोरच होम आणि हे राहत असतं, दीपमाळ राहत असते.
हम्म. हा हा.
कारण की दीपमाळ महादेवाच्या समोर तर राहतच नाही सरासरी.
नाही, बरोबर बरोबर.
हा, त्याच्यामुळे ते दीपमाळ ते हा हे हा हा नाही नाही अशातला प्रकार.
हे देवीचं मंदिर होतं म्हणून इथं दीपमाळ, नाही तर महादेवाचं मंदिरासमोर दीपमाळ नसते. हा, बरोबर.
हे याच्यावरती दिलेलं आहे का वरती हे?
हा, हे सगळे
हा, सतराशे दिसतं ना ते.
सतराशे सतराशे
हा, हे सतराशे काय का आईला देवींनी बांधलेलं ना?
हा हा.
हा हा का? किती एक दिवस एक
आईचं ते एक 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 दिवसात ते बारा बांधली आणि तीन दिवसात मंदिर,
हा, अच्छा, हे बारा एका दिवसात बांधले समजा एवढी पूर्ण, आणि ते मंदिर तीन दिवसात.
एका दिवसात पुरी. हो, ते तीन दिवसात झालं. ते दगडावर न्यायला लागतंय.
हा हा, ते मंदिर तीन दिवसात झालं.
हा हा, सतराशेच काळात झालं.
हे सतराशेच्या काळातलं समजा. हा, ही बारा किती खोले खाली काय?
हे साठ फूट.
साठ फूट खाली, आणि वर असं उंची किती याची?
हा, साठ फूट उंची पुरी साठ फूट येईल ना.
पूर्ण कवर तो खालीपर्यंत का? तुम्हाला खाली नाही येतात का?
हा, नाही ना मला.
तुम्ही चला वाटलं मग.
हा, सात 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 पाच सात पुढे येईल.
साठ. हा, हे आईला देवीने बांधले सतराशेच्या काळातले ना,
सतराशेच्या काळात. सोळाशे चौऱ्याऐंशी. सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये.
सोळाशे चौऱ्याऐंशी. त्यावरती त्या शिलालेखवर लिहिलेलं दाखवलेलं सोळाशे चौऱ्याऐंशी का?
हा, लिहिलेले. सोळाशे चौऱ्याऐंशी.
त्याच्यावर सोळाशे चौऱ्याऐंशी दाखवले का? पूर्ण तसंच तसंच आणखी नाही का? त्याला कुठंच काही नाही.
काय डंक झालेलं नाही त्याला अजून, कुठं काहीच होत नाही.
हा, वाटलं दाखवलं पूर्ण खालपासून वरपर्यंत सोळा फूट ना, आपला साठ फूट आहे ना, सॉरी.
हा, साठ साठ साठ.
हा
गावासाठी बी मंदिरातलं बी आपलं पाणी देवाला यायला न्यायला तिथून.
हा हा, इथूनच नाही समोर.
हो, पहिल्यांदा या बाराचं पाणी पित होतं, पिचं पाणी होतं पुढे.
हा, येस. आणखीन पप्पी येत असेल का? नाही नाही का?
नाही नाही, आता नाही पित. नाही, आता मा मागं एक गणपती टाकायचे विसर्जन झालंय पूर्ण गणपती गावातली ते यायचे याच्यात.
बर. हा
पण मग नंतर आईला बाई होळकरचे कुळातले लोक आले, त्यांनी पूर्ण जाळी पॅक करून दिली, त्यांना करून दिली.
हा हा, ही जी जाळी केली वरती.
हा, आणि मग तेव्हापासून गणपती बंद झाले.
हा हा हा, अच्छा, गाळ होता घ्यायचं पूर्ण त्यांनी साफ केली कधी?
पूर्ण इथपर्यंत गाळा आलता हे. पूर्ण गणपतीचं, हा गणपतीचं एक पूर्ण गाळा याच्यात होतं, पूर्ण साफ करून घेतलं ना आता ते वापरायला पाणी चालू आहे.
हा हा हा, अच्छा, आता वापरायला पाणी चालू.
हा, वापरायला चालू आहे.
ते पाणी कुठपर्यंत समजा भरतं कुठपर्यंत ते?
हे इथपर्यंत येते वर, फक्त वीस फूट राहते, फक्त वरतून वीस फूट कमी राहते.
पावसाळ्यात हा, वरतून फक्त वीस फूट ते जे ते जे दिसतं आपल्याला.
हा हा, आता हे पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतं का ते इथपर्यंत येते लगेच.
हा, हे जे आहे. हा,
ही पूर्ण कमान झाकून जाते आपली इथली.
वीस फूट समजा नसती भरली. हे गेट तर पूर्ण याच्यात जात असेल.
हा, पूर्ण पूर्ण झाकत आहे, ही पूर्ण झाकून जाते.
हा, हे गेट पूर्ण जाते असं वरपर्यंत पाणी येत असेल.
हा, पूर्ण पायऱ्या पाणी इथपर्यंत जाते.
म्हणजे दर पावसाळ्यात असं राहत असेल ना एवढं पाणी नाही का?
हा, दर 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 पावसाळ्यात.
पूर्ण पण कमी होतं.
हो.
चालतंय. त्याला काय देवळ वगैरे केलं ना?
तर मित्रांनो, जसं की आता आपण देवीच्या जुन्या मंदिराची व बारवेची सविस्तर माहिती घेतली, तर आता आपण निघालो आहोत देवीच्या गाड्याचे चाक ज्या ठिकाणी तुटले होते म्हणजेच देवीच्या डोंगरावरील मंदिराकडे जाण्यासाठी. मित्रांनो, जसं की आता आपण देवीच्या नवीन मंदिरापाशी पोहोचलो, तर आता आपण या मंदिराचीही सविस्तर माहिती घेऊयात.
नमस्कार, आज आपण वाघरुळ गावामध्ये इथे आलेलो आहे आणि हे वाघरुळ गाव अत्यंत पुरातन असं नोंद असलेलं गाव आहे. विशेष करून मराठवाडा आणि विदर्भ ह्या दोघांच्या बाउंड्रीमध्ये हे गाव वसलेलं आहे. अत्यंत ह्या गावामध्ये पुरातत्व असा इतिहास आहे. सर्वप्रथम इतिहास म्हणजे हा मराठवाडा आणि विदर्भाच्या बाउंड्रीवरचा म्हणजेच रजाकाराचा सुद्धा हा आपला वाघरुळ हे गाव आहे. या गावाची एक महती अजून अशी की ह्या गावामध्ये सर्वप्रथम हेमाडपंथी असे तीन ते चार मंदिर आहेत.
अच्छा.
त्या मंदिरात सर्वप्रथम आपण बारवेवरचं आत बारवेवरचं एक मंदिर आहे, मोठा बारव आहे, महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच महादेवाच्या मंदिराच्या आसपासमध्ये मोठे अजून दोन तीन मंदिर आहेत.
बघितलं. हा.
अत्यंत महत्वाचे ते मंदिर सगळ्या ग्रामामध्ये पूजनीय असे ते मंदिर आहे. आणि तिथूनच आपण समोर जात असतानाच ह्या वाघरुळ ग्रामामध्ये अत्यंत दोन तीन मंदिर आहेत प्रतिष्ठेचे, मारुतीचं मंदिर, काळुंकाईचं मंदिर, त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर आणि त्यातल्या त्यात आपण ह्या इथे आपण आलेलो आहे कुलस्वामिनी Jagdamba mata आणि Renuka mata, म्हणजे Tuljabhavani आणि Renuka mata हे दोन मंदिर आणि हे दोन दिव्या आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्मिळ असं हे हे वातावरण इथे आहे. आणि महादेव म्हणजेच तुमचे कुलस्वामी Jagdamba mata म्हणजेच Tuljabhavani आणि Renuka mata म्हणजे माहूरगड वासिनी, हे दोन्हींचा संगम म्हणजे हे वाघरुळ ग्राम आहे. वाघरुळ ग्रामामध्ये आपल्या ह्या मराठवाड्यामध्ये दुर्मिळ असं एकमेवच ठिकाण आहे की दोन्ही देव्या सुद्धा एका ठिकाणीच आपल्याला इथे बसलेले आहे.
एकच गाव.
आणि विशेष करून ह्या याची आख्यायिका जर आपण अं, जर इथून सांगायची जर झाली तर रजाकाराचा हा गाव होतो. रजाकार वसुली करायचे, इथून तिकडे जायचं असेल तरी आपल्याला सारा द्यावा लागत होता. मराठवाड्यातून विदर्भात जायचं असेल तर चेक पोस्ट होता. आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून हे इथलचे ग्रामस्थ म्हणजे सगळे सगळेचे कृषी प्रधान आहेत, सगळे सुद्धा सगळ्या कृषीच्याच व्यवसायावर आधारित आहेत. आणि कुलस्वामिनीचं हे मत जे आहे, कुलस्वामिनीचं जे काही हे गाव आहे हे देवीच वाघरुळ देवीचं सुद्धा म्हणून प्रसिद्ध आहे.
हम्म.
कारण की ह्या ग्रामामध्ये आसपासच वाघरुळ अजून बरेच आहेत, दोन तीन वाघरुळ आहेत. तर त्या वाघरुळला विशेष नाव म्हणजे वाघरुळ देवीचं सुद्धा म्हणून हे संबोधल्या जातं, ओळखल्या जातं. आणि ह्या देवीच्या माध्यमात आताच्या काळामध्ये इथे जे आहेत, आता आपण पाहतच असाल इकडे आता लगन सराईचा सुद्धा काळ आहे.
हा हा
तर सगळे ग्रामस्थ काय करतात, आता इथेच लग्न लावतात.
हम्म. मंदिर
मंदिराचा परिसर अत्यंत सुशोभनीय आहे, अत्यंत प्रसन्नीय आहे, वातावरण अगदी स्वच्छ आहे, शांत आहे. आणि त्या माध्यमातूनच आपण ह्या ग्रामामध्ये आताच्या विवाहाच्या प्रसंगाचा सुद्धा आपण इथे येऊन आपण विवाह सुद्धा आपण लावू शकतो. ह्या देवीचं जर सांगायचा जर आपण प्रारंभ केला तर ह्या ग्रामामध्ये वाघरुळ ग्रामामध्ये हे देवीचं मंदिर जे आहे, आपण आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये आता प्रवेश केलेला आहे.
हम्म. करा सुरू.
या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करायच्या वेळेस आपण जसं आलो वाकूनच आलो, म्हणजे ह्या ग्रामामधले जे काही हेमाडपंथीय जे काही आपल्याला उद्देशनीय आहे, हेमाडपंथीय जे मंदिर आहे त्याचं प्रचिती आपल्याला आगमनापासूनच कळते की आपल्याला काय करायचं, वाकून जावं लागतं.
हम्म.
आता हेमाडपंथी पूर्ण तुम्हाला हे जे दिसतंय हे सगळं पूर्ण हेमाडपंथी बांधकाम आहे. दगडावर दगड ठेवून पूर्ण केलेले चुनखडीचं हे पूर्ण मंदिर आहे. पण आता याला हेमाडपंथी अमर हा गाभारा तशाचा तसाच ठेवलेला आहे, याला कोणत्याही प्रकारचा आपण त्याच्यामध्ये बदल केलेला नाही.
बदल नाही.
आणि हे तुळजापूर वासिनी आणि हे माहूरगड वासिनी Jagdamba mata आणि अत्यंत सुशोभनीय असं हे इथं मंदिराचं नियोजन आहे. आणि विशेष म्हणून याची आख्यायिका अशी आहे की पहिली ही देवी जी होती ही आपल्या ग्रामामध्येच होती.
हम्म.
त्या आपण आख्यायिका अशी सांगते, ते जे काही पूर्वज आहेत ते असे सांगायचे की बारवेवर आपण ते मंदिर आहे बारवेवर तिथे ते वास करायचे.
बारा बघितलं.
पण थोडा काही त्याच्यामध्ये अपभ्रंश म्हणा, देवीला तिथे राहण्यासाठी थोडीशी कुठेतरी कुचंबना होऊ लागली म्हणा, तर असंच असताना या ग्रामस्थांच्या स्वप्नामध्ये देवी आलेली होती आणि असं तिनं सांगितलं की मला तुम्ही सरकाळ्याच्या गाड्यावर बसवायचंय आणि माझा जो सरकाळ्याचा गाडा जो तिथं पाय मोडेल तिथे माझी तुम्ही काय करायचे, प्राण प्रतिष्ठा करायची, स्थापना करायची आहे.
हम्म.
असं देवीच्या सांगण्यानुसार ग्रामस्थांच्या त्या याच्यामध्ये गेली, स्वप्नामध्ये गेली आणि ते स्वप्न सुद्धा असंच प्रकारे त्यांनी सुद्धा ग्रामस्थांनी सुद्धा अं, हे प्रचितीस आणलं. एक खरात म्हणून आहेत, अं, त्यांच्या त्या स्वप्नात गेले. खूप मोठी जी जुनी आख्यायिका आहे त्यांच्या त्या अगदी सरकारावर देवीला बसवण्यात आलं आणि सगळ्यांनी ते वळलेली आहे. आणि ऍक्च्युली इतके मोठे देवीची प्रचिती आहे, म्हणजे आता सांगायला सुद्धा अंगावर काटा येतो की सरकाराची जी गाडी आहे, आज आपण मोठ्या मोठ्या गाडी सुद्धा तो सरकारच्या गाडीवर भगवती इथं आलेली आहे. आणि ह्या इथं ह्या डोंगरावर ते सरकाराचा एक चाक मोडला आणि मोडल्याच्या नंतर देवीची इथं आम्ही प्राणप्रतिष्ठा पूर्वजांनी केलेली आहे. आणि रजाकाराचं तिथेच म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम हा जो हल्ला झाला, हा जो मोठा उत्कर्ष संघर्ष झालेला आहे आणि त्याची सुरुवात सुद्धा इथून झाली. मोठमोठे रणगाडे सुद्धा इथूनच या देवीच्याच माध्यमातून, देवीच्याच कृपा आशीर्वादाने सुद्धा ऍक्च्युली तुम्हाला सांगायचं मला आनंद वाटतो, म्हणजे अभिमान वाटतो की देवीच्याच सांगण्यानुसार रणगाडा सुद्धा बिना ड्रायव्हरचा, बिना चालकाचा तो चार गज पुढे गेलेला होता आणि तिथूनच ती सुरुवात झाली. म्हणजे ह्या देवीच्या, ह्या वाघरुळ ग्रामाच्या अं, जो इतिहास आहे अत्यंत प्राचीन आणि अत्यंत नवसाला सुद्धा जागृत अशी देवी आहे. ती नवसाला सुद्धा पावते. मोठमोठे अं, ह्यामध्ये उत्सव होतात. चैत्र पौर्णिमेचा झाला, नवरात्रीचा झाला, येथे मध्ये मोठमोठे उत्सव होतात. त्याच्यानंतर पौष पौर्णिमाचा सुद्धा मोठा उत्सव होतो, अं, नवरात्रीचा उत्सव होतो, मोठमोठे सप्ताह इथे आरंभ होतात. आणि याचा जीर्णोद्धार जो आहे तो आपण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आपण इथून जीर्णोद्धाराला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रसंगात आता हा जो प्रांगण पाहतो, या प्राण प्रांगणात सुद्धा मोठमोठाले असे हरिकीर्तन होतात, लग्न सोहळा होतो, कोणाच्या काही समारंभ जो आहे धार्मिक समारंभ हा सुद्धा इथे आयोजित केला जातो. आणि विशेष म्हणजे हे जे आहे ही सगळी जी मूर्ती जी आहे ते ह्या मूर्तीमध्ये एकच आहे की ही मूर्तीमध्ये सशस्त्र आहे, पूर्ण आयुध याच्यामध्ये आपल्याला ह्या दिसतात. इथे बाण दिसतो, हा त्रिशूळ आहे, हा कमंडलू आहे, त्याच्यानंतर इथं बाण आहे, शंख आहे. म्हणजे शंखाची म्हणजे ही रणांगणाची सुद्धा देवी म्हणून मानली जाते. रणांगणाचा आरंभ सुद्धा आपल्याला ह्या भगवतीपासून मिळतो. ह्या भगवतीला भारत माता सुद्धा म्हणतात, जगत जननी सुद्धा म्हणतात. आणि विशेष करून ह्या दोन मूर्त्या ज्या आहेत, ह्या दोन ज्या देव्या आहेत म्हणजे तुमचा तुळजापूर वासिनी आणि माहूरगड वासिनी, दोघांचे नवस सुद्धा इथे आपल्याला पूर्ण होतात. अशी ह्या ग्रामस्थाची विशेष करून ख्याती आहे. आणि समस्त ग्रामस्थ मिळून सुद्धा आधी पाच कमीत कमी एक सात ते आठ जणांनी इथून सुरुवात केली. इथे मोठमोठाले, इथे सांगायचं म्हणजे जीर्णोद्धाराच्या वेळेस मोठमोठाल्या अशा शिळा होत्या, इथं प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. त्यावेळेस सात आठ दहा जणांनी इथे येऊन श्रमदान केलं. श्रमदानातून मोठमोठाले गड्डे तयार करून ह्या आरंभास सुरुवात केलेली आहे, जीर्णोद्धारास प्रारंभ केलेला आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ह्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपण कार्यरत आहोत. हेमाडपंथी जे एवढं काही मंदिर आहेत त्या मंदिराला हे आपण इथे बघू शकता की जिथले तिथे जे काही आहेत पूर्ण आपण तशाच तसंच ते गाभारा जो आहे तो गाभारा अत्यंत आपण तशाच तसा ठेवलेला आहे. प्रांगण फक्त आपण काय केलेलं आहे, सुशोभीन करण्याचं केलेलं आहे. विशेष करून सगळे ग्रामस्थ येथे येतात, श्रमदान करतात, सगळ्यांचा सहभाग ह्या मंदिराला लाभतो. आणि जीर्णोद्धारासाठी जे काही दहा आठ ते दहा जण अजून सुद्धा इथे कार्यरत आहात, त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या सल्ल्यानुसार हा इथलचा परिसर जो आहे अत्यंत आपण काय करतो आहे तर सुशोभीन करण्याचा प्रयत्न करतो आहे. पूर्वी जी काही मूर्ती होती भगवतीची, पूर्ण वालुकामय भगवतीची मूर्ती होती आणि भगवतीच्या मूर्तीची ठेवणच अशी होती की थोडीशी आपण ही क्रॉस मध्ये उभी आहे, म्हणजे अशी भक्ती येते.
हा.
आणि ह्या वालुकामय पहिली मूर्ती होती, पुरातत्व खूप मोठी जुनी मूर्ती, तिच्यामध्ये पूर्ण वालुकामय असल्या कारणानं पूर्ण तेलाची होती आणि वालुकामय असल्यानं आता आम्हाला सगळ्यांना कोणाला सुद्धा तिची प्राणप्रतिष्ठेची बरोबर अशी नोंद इथे आपल्याला नाही, खूप मोठी पुरातन आहे ती वालुकामय होती.
हम्म.
तर त्याच्यामध्ये थोडं कुठेतरी भग्नतेचं थोडस कुठेतरी आम्हाला जाणवलं, ग्रामस्थांना जाणवलं, गुरुजींना जाणवलं. तर आम्ही प्राणप्रतिष्ठा पुनर्प्राणप्रतिष्ठा देवीची, आता हे नवं वर्ष आहे ह्या देवीचं, या प्राणप्रतिष्ठाहून पुनर्प्रातिष्ठा पुनर्प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आपले अमरीश महाराज यांच्या हाताने पुनर्प्राणप्रतिष्ठेचा हा सोहळा झाला आणि ही नवीन प्राणप्रतिष्ठा आपण आता गेल्या नऊ वर्षापासून आपण आता भगवतीची नवीन मूर्ती आपण इथे बसवलेली आहे. आणि ह्या पुनर्प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यात सुद्धा पंचक्रोशीतील सगळ्या जणांचं सुद्धा इथे सहकार्य तिथे लाभलं. सगळ्यांना सगळ्यांच्या कार्यातून भगवतीची पुनर्प्राणप्रतिष्ठा सुद्धा झालेली आहे आणि हा उत्साह सुद्धा अत्यंत खूप मोठ्या प्रमाणात इथे मध्ये झाला. सगळ्यांचा सहभाग इथे या भगवतीला लाभलेला आहे आणि भगवतीची कृपा अशीच या ग्रामस्थामध्ये राहो आणि या पंचक्रोशीमध्ये निरंतर अशीच तिची आम्ही सेवा करत राहो, हीच Jagdamba चरणी प्रार्थना करतो. आणि सगळ्यांना यायचं जर झालं तर यायचं एक माध्यम असं आहे ते जालन्यावरून, Jalna ते देऊळघराच्या हायवेवर आपले हे ग्राम आहे. अगदी तीन किलोमीटर अंतरावर, गावापासून अडीच ते तीन किलोमीटरच अंतर आहे, तर तिथे आपण ह्या भगवतीच्या दर्शनासाठी येऊ शकतो. आणि का बरं यायचं आहे की भगवतीचं म्हणजे माहूरगड वासिनी आणि तुळजापूर वासिनी महाराष्ट्रातलं एकमेव ठिकाण जे आहे ते ह्या वाघरुळ ग्रामामध्ये आहे.
असं आपण इथं संबोधू शकतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Vaghrul या ठिकाणी असलेल्या देवीच्या मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल समस्त गावकरी मंडळांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Jagdamba mata की जय.